नमस्कार, मी दक्षता पाटील. जय महाराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. देशभरात मान्सूनचं आगमन होण्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. देशात अनेक भागात उष्णतेची लाट असतानाच बंगालच्या उपसागरात मात्र मोसमातील पहिलं चक्रीवादळ निर्माण झालंय. बंगालच्या उपसागरावर खोल दाबाचा पट्टा तयार होतोय, त्याचं रूपांतर तीव्र रेमल चक्रीवादळात होतंय. त्यामुळेच भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरामधील रेमल चक्रीवादळ आज म्हणजेच सव्वीस मे रोजी पश्चिम बंगाल आणि ओडिशा यांना धडकण्याचा अंदाज वर्तवला जातोय. यावेळी वाऱ्याचा वेग हा एकशे दहा ते एकशे वीस इतका वाढू शकतो. त्यामुळे हवामान खात्यानं या भागात रेड अलर्ट म्हणजेच सतर्कतेचा इशारा दिलाय. तर या चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापनासाठी पश्चिम बंगाल आणि ओडिशामध्ये एनडीआरएफच्या तब्बल बारा तुकड्या तैनात करण्यात आल्यात, तर अतिरिक्त अशा पाच तुकड्या सज्ज ठेवण्यात आल्यात. रेमल चक्रीवादळामुळे पश्चिम बंगाल, उत्तर ओडिशा, मिझोरम, त्रिपुरा आणि दक्षिण मणिपूरमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र महाराष्ट्रातील नागरिकांना याचा फटका बसणार नाहीये असा अंदाज देखील हवामान खात्यानं वर्तवलाय. तर अशा बातम्यांसाठी पाहत रहा Jai Maharashtra News.